आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. भारत आणि पाकिस्तान युद्धाचा परिणाम डिफेन्स सेक्टरवरती काय होऊ शकतो याच्याबद्दलचा फोकस आजचा व्हिडिओ आहे. केवळ डिफेन्स म्हणल्यावरती अनेक जण ब्लाइंडली काही स्टॉक्स विकत घेतात, असं करायचं नाहीये. तर डिफेन्स क्षेत्रामध्ये आपण एखादा स्टॉक निवडताना आपण काय काय गोष्टी बघितल्या पाहिजेत याचं सुद्धा आज आपण अभ्यास करणार आहोत. सो जेव्हा व्हिडिओ सुरू होईल तेव्हा मला लिंक अजिबात तोडायची नाहीये, म्हणून व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या नाशिकच्या हर घर इन्व्हेस्टर या इव्हेंटबद्दल तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छिते. इव्हेंट होणार आहे 1 तारखेला आणि हा इव्हेंट कुठे होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी तुम्हाला बुक माय शोवरती जायचं आहे, हर घर इन्व्हेस्टर असं टाईप करायचं आहे. हे तुम्ही टाईप केलं की तुम्हाला इथे नाशिकच्या बद्दलचे तुम्हाला डिटेल्स दिसतील. महाकवी कालिदास कला मंदिर येथे हा शो होणार आहे. इथं तुम्ही डायरेक्टली क्लिक नाव बुक नाववरती करू शकता. लवकरात लवकर सीट बुक करून घ्या. या स्पेसिफिक आपण शोमध्ये तुमच्या काही शंका असतील त्या शंकांचं निरसन करण्यासाठी एक खास प्रश्न उत्तरांचं सत्र आपण ठेवलेलं आहे. पहिला वहिला हा मराठीतनं हर घर इन्व्हेस्टर इव्हेंट असणार आहे. सो माझ्यासाठी हा खूप स्पेशल इव्हेंट आहे, कारण मराठी माणसासाठी इन्व्हेस्टिंग सोपं करणं हे आपलं जे उद्दिष्ट आहे ते आपण लाईव्ह इव्हेंटद्वारे पहिल्यांदाच करणार आहोत. सो लवकरात लवकर तुमची तिकीट्स बुक करू शकता. बाकी व्हिडिओ लगेचच सुरू करू. नमस्कार मंडळी, आत्ता भारत पाकिस्तानमध्ये युद्धासारखे जे काय एक ओव्हरऑल सिच्युएशन तयार झालेली आत्ता, त्याच्यावरती बरेच जण घाबरलेत. मी आत्ता दुबईमध्ये होते, गेला अख्खा आठवडा दुबईमध्ये होते आणि एअरपोर्टवर म्हणा, तिकडची लोकं म्हणा, इकडे लोकं जी जी मला भेटली अख्ख्या प्रवासात, सगळ्या जणांचा एकच मोठा प्रश्न होता की मॅडम काय करायचं, मार्केट पडलं तर काय करायचं. ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडला त्यांनी त्यांनी या चॅनलला आपल्या सबस्क्राईब नाही केलेलं आहे. कारण तुम्हाला आठवत असेल तर अगदी एक आठवडा जेमतेम झाला असेल, थोडासा जास्त झाला असेल, ज्याच्यात मी पूर्वीची जी काही युद्ध झाली आपली, कारगिलचं युद्ध असेल, पुलवामाचा अटॅक असेल, उरीचा अटॅक असेल, मुंबईचे जे काय अटॅक झाले, या सर्व अटॅक्समध्ये मार्केटनी नक्की काय बिहेव केलेलं आहे, किती पडलं मार्केट, वरती कधी आलं, पडून पडून किती पडलं मार्केट, या सगळ्याचं विश्लेषण मी केलं होतं. याच व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कॉमेंटमध्ये सुद्धा देणार आहे. सो ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ नसेल बघितला, हा व्हिडिओ संपल्या संपल्या तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. म्हणजे जर तुम्हाला भीती असेल की मार्केटच्या वेळेला म्हणजे असे काही जे सिच्युएशन्स आहेत आत्ता त्याच्यात जर मार्केट पडेल नाही पडणार, या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित मिळून जातील. ओके, आजचा व्हिडिओ टेक्निकल अनालिसिसवरती नाही, आजचा व्हिडिओ थोडा फंडामेंटल अनालिसिसवरती आहे. भारत देश जेव्हा डिफेन्स क्षेत्राकडे बघत असतो तेव्हा सर्वसाधारण परिस्थितीमध्ये कसा बघतो डिफेन्स या क्षेत्राकडे, आणि जेव्हा एखाद्या युद्धासारखी एखादी सिच्युएशन येते तेव्हा डिफेन्स क्षेत्राकडचं महत्त्व वाढवलं जातं का, इथपासून आपण सुरू करणार आहोत आजचा व्हिडिओ आणि काही कंपन्यांकडे पण नंतर आपण वळणार आहोत जे डिफेन्स क्षेत्रात बऱ्यापैकी काम करतायत. ओके, सो आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी म्हणते हा व्हिडिओ शूट अँड रिलीज आहे, म्हणजे थोडक्यात एका फटक्यात मी हा अख्खा व्हिडिओ शूट करत असते, काही एडिटिंग वगैरे होत नाही. सो जर काही एखादी फॅक्ट, एखादी फिगर जर मी फंबल झाले, चुकले जर, तर मी त्याचं करेक्शन पिंड कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो ते बघायला अजिबात विसरू नका. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला म्हटलं तसं भारत देश म्हणून आपण साधारण आपल्या GDPच्या 2.3% खर्च करत असतो डिफेन्सवरती. पण जर तुम्ही बरेच प्रगत देश बघितले, मोठे देश बघितले, तर ते साधारण 3 ते 5% GDPच्या डिफेन्सवरती खर्च करत असतात. सो अजूनही आपण डिफेन्स स्पेंडिंग वाढवू शकतो का? तर आयडियली हो. आणि हे अशी अपेक्षा आहे की 7 ते 8% आपला डिफेन्सवरती होणारा खर्च वाढू शकेल आणि जेणेकरून मग आपण कुठे या ग्लोबल ॲव्हरेजच्या जवळपास जाऊ शकतो. पण पूर्वी काही असं घडलेलं आहे का, आपला डिफेन्सवरती होणारा खर्च खटकन अचानक वाढलेला आहे का, एस्पेशली वॉरलाईक सिच्युएशन्समध्ये? त्याचा आता आपण थोडंसं अनालिसिस करायचा प्रयत्न करू आणि ह्याच्यासाठी मी गेले 5 अटॅक्स जे काय झालेले आहेत, वॉर असू शकतील किंवा अटॅक्स असू शकतील, हे मी 5 उदाहरणांसकट मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूयात 1962 सालापासून आणि मी त्याच्यासाठी एक macrotrends.net नावाची एक वेबसाईट आहे. आता आपण काय करूयात, 1962 साली चायना विरुद्धची लढाई सगळ्यांना माहितीच आहे, त्याच्यानंतर काय झालंय बघूया. 1961 किंवा 62 बघितलं तर साधारण 2.75% तुम्हाला इथे दिसेल. आता हे 2.75% काय, भारताच्या GDPच्या 2.75% आपण डिफेन्सवरती खर्च केलेला आहे. पण 62, 61, 62 नंतर लगेचच स्पाईक बघा, डायरेक्ट 4.03%. म्हणजे डिफेन्सवरचा आपला खर्च वाढला का? वाढला. 63 साली वाढला, 64 साली बऱ्यापैकी जास्ती होता, 65 साली होता आणि मग तो हळूहळू हळू करत ड्राय आउट झालेला आहे. सो आपण काय बघितलं, डिफेन्स या क्षेत्रामध्ये आपला खर्च, आपण ॲलोकेशन, बजेटरी ॲलोकेशन वाढवतोय का, तर वाढवतोय. 62 साली तरी झालं होतं. 71 साली भारत पाकिस्तानचं जे युद्ध झालं होतं त्याच्यानंतर काय झालंय बघूयात. 1971 आपल्याला इकडे दिसतंय. तर तुम्ही जर बघितलं ना तर 70मध्ये 3.19 होतं आणि 71मध्ये खटकन 3.65, 72मध्ये सुद्धा 3.72% आपलं बजेटरी ॲलोकेशन गेलं डिफेन्सकडे, स्पेंडिंग गेलं बेसिकली. ओके, सो तुम्ही जर इथे बघितलं तर हे ओव्हरऑल मिलिटरी स्पेंड्स आहेत, पण military spends as a percentage of GDP आपण बघतोय, पर्सेंटेज वाढतंय दोन्ही सिच्युएशन्समध्ये. आत्ता आपण बघितलंय 62 सालचं आणि 71 सालचं. 1984 सियाचीनची जी कॉन्फ्लिक्ट झाली होती 1984 तुम्हाला इथे दिसेल बघा, 84 साली किती होतं आपलं defence spending as a percentage of GDP? 3.42%, मग 3.57%, बापरे 4.11%, 4.23%. म्हणजे इथे तर पुढे 2-3 वर्ष चांगलं स्पेंडिंग वाढत गेलं डिफेन्समध्ये आणि मग हळूहळू हळू करत कमी झालं.
पुढे वळूयात. 1999 साली करगिल वॉरच्या वेळेला काय झालेलं आहे आपण बघूयात. 1999 आपल्याला इथे दिसेल, 99 2.96%, त्याच्यानंतर आपण 2.95%, 2.92%, साधारण मोर ऑर लेस सिमिलर होतं. पण जर तुम्ही 96च्या तुलनेत बघितलं तर हे नक्कीच वाढून आलेलं आपल्याला सहज दिसतंय, बरोबर. त्याच्यानंतर आपण जाऊयात मुंबई अटॅक 2008 येव्हा काय झालंय. इथं जर तुम्ही बघितलं 2008ला GDPच्या म्हणजे डिफेन्सचं स्पेंडिंग GDPच्या तुलनेत 2.63% होतं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट 3.13%वर गेले आणि मग हळूहळू हळू करत कमी झालेलं आहे. हे सगळं आत्ता अख्खं आपण डिस्कशन केलं तरी का, याच्या मागे अर्थातच कारण आहे. जेवढं डिफेन्सवरचं आपलं स्पेंडिंग वाढणार तेवढ्या ऑर्डर्स जास्ती दिल्या जाणार. कोणाला? डिफेन्समधल्या कंपन्यांना. आता डिफेन्समधल्या कंपन्यांना ऑर्डर दिल्या गेल्या जास्ती तर त्यांचा अर्थातच जेव्हा ह्या ऑर्डर्स फुलफिल होतील तेव्हा त्यांचा विक्रीचा आकडा वाढेल. विक्रीचा आकडा वाढला तर आयडियली प्रॉफिटचा आकडासुद्धा वाढेल. सो आता आपण काय करणार आहोत, आता आपण वेगळ्या वेगळ्या कंपन्यांकडे वळूयात की जे डिफेन्स क्षेत्रामध्ये काम करत आहेत, अशा कंपन्यांकडे वळूयात. सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर येऊ शकते आपल्या कोण, तर नक्कीच HAL म्हणजे Hindustan Aeronautics Limited. Okay, Hindustan Aeronautics Limited कशासाठी फेमस आहे, तर त्यांच्या लढाकू विमानांसाठी फेमस आहे. एअरक्राफ्ट्स म्हणा, हेलिकॉप्टर्स म्हणा. तुम्हाला त्यांचे काही फोटो दाखवते, म्हणजे डोळ्यासमोर तुम्हाला येऊ शकेल. हे रिप्रेझेंटेशन इमेज आहे तेजस एअरक्राफ्ट्स म्हणून जे खूप फेमस आहेत. बराचसा ह्याच्यातलं म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण विमान आपण भारतात बनवतो, पण अर्थात अनफॉर्च्युनेटली इंजिन अजून आपण बनवू शकत नाही. याचं इंजिन आपण बाहेरनं आयात करतो, पण असं नका समजू की हे इंजिन मेनच आयात केलेलं आहे, बाकीच्याला काय डोकं लागतं, असं अजिबात नाही आहे. पूर्ण हे एवढं हायटेक विमान बनवणं खूप मोठी गोष्ट आहे आणि तेजस एअरक्राफ्ट्स बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. ही बनवणारी कंपनी आहे HAL. So आता लॉजिक कळतंय का तुम्हाला? वॉर लाईक सिच्युएशनमध्ये डिफेन्स स्पेंडिंग वाढणार, डिफेन्स स्पेंडिंग वाढलं की अशा कंपन्यांना ऑर्डर्स जास्ती मिळणार. कोणत्या प्रकारच्या कंपन्यांना याचं आपण आता विश्लेषण करतोय. विमानं बनवणारी कंपनी, युद्धात वापरली जाणारी विमानं बनवणारी कंपनी HALचं पहिलं उदाहरण दिलं. त्यातलं मी तुम्हाला तेजस एअरक्राफ्ट दाखवलं. त्याच्यानंतर ही अशी ते हेलिकॉप्टर्स पण बनवतात ज्याच्यातनं मिसाईल सोडली जाऊ शकतात. प्रचंड हेलिकॉप्टर नाव आहे यांचं. ध्रुव ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर हे पण आहे. ही हेलिकॉप्टरसुद्धा लढायांमध्ये बऱ्यापैकी वापरली जाऊ शकतात. आणि सुखोईसुद्धा HAL बनवणारे, मला जेवढं आत्ता वाचलेलं आठवत आहे, साधारण 2027मध्ये ते सुखोईची पहिली डिलिव्हरी देणार आहेत. Okay, so all in all मी म्हणलं यांना ऑर्डर्स वाढू शकतात. ऑर्डर्स वाढल्या की कंपनीसाठी ही चांगली गोष्ट असेल. हे झालं पहिलं विश्लेषण HALबद्दल. BDL ही कंपनी काय करते? ही कंपनी मिसाईल्स बनवते आणि अंडर वॉटर वेपन्ससुद्धा बनवते. थोडंसं डोळ्यासमोर येण्यासाठी बघा, ही अशा प्रकारची मिसाईल्स ही कंपनी बनवते. सध्या तुम्ही बातम्यांमध्ये बघतच असाल की जेव्हा आपल्याला युद्ध करायचं आहे, ह्या मिसाईल्सचा एक खूप मोठा त्याच्यात रोल असतो. सो ही कंपनी कुठली बनवते, तर BDL नावाची कंपनी मिसाईल्स बनवते.
अँटी टँक गायडेड मिसाईलसुद्धा हे बनवतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, हे गायडेड मिसाईल्स म्हणजे समोरच्या, म्हणजे जर शत्रूंनी टँक थ्रू वार, जर रणगाड्याच्या थ्रू जर अटॅक करायचा प्रयत्न केला तर इकडनं आपलं एक क्षेपणास्त्र सुटू शकतं, मिसाईल सुटू शकतं की जे डायरेक्टली त्यांच्या टँकवरती, त्यांच्या रणगाड्यावरती हमला करू शकतं. हे सुद्धा BDL company बनवते. ओके, शिवाय टॉर्पिडोज आणि काउंटर मेजर्स पण ते बनवतात. टॉर्पिडोज म्हणजे तुम्ही जर गाझी अटॅक नावाचा सिनेमा बघितला असेल तर सबमरीनमधनं जे मिसाईल क्षेपणास्त्र सुटतं त्याला टॉर्पिडोज म्हणतात, ते सुद्धा BDL नावाची कंपनी बनवते. वळूया तिसऱ्या कंपनीकडे, नाव आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि हे बनवतात रेडार्स आणि इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टीममध्ये jamming enemy communications and रेडार्ससुद्धा याच्यात ते फेमस आहेत. म्हणजे थोडक्यात आपला शत्रू एकमेकांशी कम्युनिकेट करायला थोडंसं त्यांना त्रास व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी जॅमर्स बनवतं ही कंपनी BEL. आणि याच्याशिवाय जॅमर्सशिवाय रेडार्स आणि इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर पण बनवतं. तुमच्या डोळ्यासमोर येण्यासाठी ही एक मी इमेज दाखवते, ह्याला बॅटलफील्ड सर्वेलन्स रेडार म्हणतात. सर्वेलन्स करणे म्हणजे थोडक्यात निगराणी राखणे, म्हणजे आपण त्याचा चेक करणे की अरे काय होते काय नाही होते. पण याच्यासाठी माणसाची आता गरज नाही, याच्यासाठी हे मशीनसुद्धा ही निगराणी करू शकतात. वळूयात पुढच्या कंपनीकडे, मझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड. हे सुद्धा युद्धनौका बनवतात, सबमरीन्स बनवतात. आणि थोडीशी इमेजेस बघायची असेल तर ही डिस्ट्रॉयर नावाची, डिस्ट्रॉयरच्या कॅटेगरीमध्ये मोडणारी ही शिप आहे किंवा फ्रिजेट्स नावाची ही शिप आहे. कमालीच्या या शिप्स असतात. थोडक्यात काही शिप्सवरनं तर डायरेक्ट विमानं टेक ऑफ करू शकतात. तुम्ही बघितलं असेल कदाचित सध्या न्यूजमध्ये की या मोठ्या युद्धनौका ज्या असतात याच्यावरती रनवे बनवलेला असतो आणि याच्यावरनं छोट्या शॉर्ट रनवेवरनं एखादी एअरक्राफ्ट टेक ऑफ होऊ शकते आणि त्याच्यामधनं अटॅक एनिमीवरती करायला आपल्याला सोपं पडू शकतं. सो या कंपनीने असे डिस्ट्रॉयर्स म्हणा, फ्रिजेट्स म्हणा किंवा सबमरीन्ससुद्धा ही कंपनी बनवते. So all in all I hope Mazagon डॉकबद्दल तुम्हाला माहिती मिळाली आहे, बेसिक कंपनी काय करते. वळूया zen टेक्नॉलॉजीजकडे. याच्याबद्दलही मी व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. काउंटर ड्रोन्स सोल्युशन बनवते ही कंपनी. थोडक्यात तुम्ही परत बातम्यांमध्ये सध्या बघितलं असेल की जेव्हा पाकिस्ताननी ड्रोन अटॅक केला तर आपण त्यांचे जे काय मिसाईल्स होती ड्रोनच्या थ्रू येणारी त्यांना आपण हवेतल्या हवेतच उडवलं. मध्यंतरी तुम्ही हमासच्या म्हणजे जो इस्रायल हमास जे काय तिकडे वॉर चालू होता किंवा इव्हन रशिया युक्रेन युद्धामध्ये सुद्धा ड्रोनद्वारे अटॅक होणं हे खूप कॉमन आपण बघायला मिळालं होतं. तेच आत्ता भारत पाकिस्तानमध्ये होतंय. आणि काउंटर ड्रोन सोल्युशन्स म्हणजे थोडक्यात मी म्हटलं ते हवेतल्या हवेतच इंटरसेप्ट करतात, अशांना जमिनीवरती येऊन नुकसान होण्याचा प्रश्नच होत नाही, असे बनवते ही zen टेक्नॉलॉजीज. अँटी ड्रोन सोल्युशन्सचा तुम्हाला मी एक फोटो दाखवला, त्यांच्याच कंपनीच्या वेबसाईटवरनं घेतलेला फोटो आहे हा. सो ऑल इन ऑल तुम्हाला लक्षात आलं असेल zen टेक्नॉलॉजीज काय करते. आणि 5 कंपन्या जरी मी तुम्हाला सांगितलं असेल तरी एक तुम्हाला स्मॉल कॅप पण तुम्हाला सांगते, डिफेन्समध्ये आहे, स्मॉल कॅपमध्ये Idea Forge Technology Limited म्हणून आहे. हे तर ड्रोन्स बनवतात डिफेन्ससाठी. म्हणजे तुम्ही म्हणाल झेनटेक पण तेच करत होतं ना, ना ते अँटी ड्रोनमध्ये होतं. समोरच्याने ड्रोन्सच्या थ्रू जर अटॅक केला तर त्याला आपण कसं काउंटर करायचं, त्याच्यासाठी झेनटेक होतं. आयडिया फोर्ज स्वतः ड्रोन्स बनवत आहे, डिफेन्ससाठी सुद्धा हे ड्रोन्स बनवत आहेत. पण काही जण काय म्हणतात माहिती आहे का, अशी कुठनं तरी नावं ते पकडून आणतात सोशल मीडियावर, कुठेतरी काहीतरी नाव वाचलं असतं, ओ ड्रोन्स बनवतात का, म्हणजे ही कंपनी भारी आहे, म्हणजे आपण या कंपनीचे शेअर घेऊ, असं करून डायरेक्ट जम्प करतात. सगळ्यात पहिली गोष्ट, ही स्मॉल कॅप कंपनी. तुम्ही जरी हे बघून असे खुश झालेलं असेल तरी, किंवा ही अशी इमेज बघूनही खुश होऊ शकतो, अरे डिफेन्समधनं 60% रेव्हेन्यू येतोय, 40% फक्त सिव्हिलमधनं येतोय आणि हे 2025चा त्यांचा रेव्हेन्यू मिक्स आहे. एवढंच नाही बघायचं आपल्याला. मी तुम्हाला आत्ता पहिल्या हाफमध्ये तुम्हाला जरी आयडियाज दिले असतील वेगळ्या वेगळ्या की कंपन्या कुठल्या कुठल्या आहेत, काय काय बनवत आहेत, पण तुम्ही एखादी कंपनी जर निवडली तर अगदी बेअर मिनिमम त्यांच्या प्रेझेंटेशनमधनं काय बघू शकता. आता आयडिया फोर्सच्या प्रेझेंटेशनचा एक स्क्रीनशॉट दिला आहे, Q4 latest quarterly data आहे त्यांचा Q4 2025चा. याच्यात तुम्ही बघाल ह्यांचा रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स Q3 FY25च्या तुलनेत Q3 FY25 आणि Q4 FY25 बघा, अगदी नॉमिनल जंप आहे, पण Q4 FY24च्या तुलनेत केवढा मोठा ड्रॉप आहे बघा रेव्हेन्यूमध्ये. म्हणजे हा YoY year on year बेसिसवर मोठा रेव्हेन्यूमध्ये ड्रॉप आहे. ग्रॉस प्रॉफिट जर तुम्ही बघितलं मोठा ड्रॉप आहे. ग्रॉस प्रॉफिट पर्सेंटेज म्हटलं तरीसुद्धा 43%वरनं साधारण 36%वरती झालेत. इबिड्डा जर तुम्ही म्हटलं तर 202वरनं -174वर गेलेले आहेत. इबिड्डा पर्सेंटेज 19.8%वरनं मायनसमध्ये ते गेलेले आहेत. पॅटसुद्धा कमी झालेला आहे. मी पूर्ण YoY सांगते, QOQ नाही सांगत आहे. YoY बेसिसवर पॅटही खालती गेलेला आहे, पॅट पर्सेंटेजही कमी गेलेला आहे. ओव्हरऑल रेव्हेन्यू मिक्स तर तुम्ही बघितलं तर Q4मध्ये 96% सिव्हिलमधनं आले, 4% फक्त डिफेन्समधनं आलेलं आहे आणि ऑर्डर बुकसुद्धा त्यांची बऱ्यापैकी कमी झालेली आहे. या कंपनी विरुद्ध माझं काही पर्सनल असं काही राग नाही आहे बरं का. मी तुम्हाला याच कंपनीचं का सांगितलं, काय होतं माहिती आहे का, अशा सिच्युएशन्समध्ये स्मॉल कॅप आयडियाज बऱ्यापैकी सोशल मीडियावर फिरायला लागतात आणि केवळ ही कंपनी ड्रोन बनवते आहे आणि डिफेन्समध्ये यांचे ड्रोन्स वापरले जातात असं म्हटल्यावर बरेच लोक काहीही न बघता कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात करतात. मी म्हणते असं निदान एवढ्या गोष्टी तरी बघा की रेव्हेन्यू वाढतोय का नाही, ग्रॉस प्रॉफिट वाढतोय का नाही, इबिड्डा वाढतोय का नाही, पॅट वाढतोय का नाही, रेव्हेन्यू मिक्स नक्की काय, ऑर्डर बुक पोझिशन काय, एवढं बघून मगच तुमचं पुढं अजून थोडं ॲनालिसिस करून मग डिटेल्ड तुमचं एक इन्व्हेस्ट करायचं आहे नाही हे तुम्ही ठरवू शकता. ऑल इन ऑल मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं काय सांगायचं होतं की आत्ता डिफेन्स ही थीम बहुचर्चित होती. आत्ता याच्यात दोन प्रकारचे स्टॉक्स असू शकतात जे आत्ता कारण डिफेन्स फोकसमध्ये म्हणून धाड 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 वाढतील, तुम्हाला दिसतील अरे अप्पर सर्किट अप्पर सर्किट खट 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 वाढतील, पण पाकिस्तानकडे पैसेच नाही आहेत जास्ती, किती वेळ टिकणार आहेत ते जोपर्यंत त्यांना एक्सटर्नली मदत नाही मिळत. जर त्यांना एकट्यांना लढाई लढायला लागली फार झालं तरी एक आठवडे दोन आठवडे, याच्यापेक्षा त्यांच्याकडे लढण्याची ताकदच नाही, पैसेच नाहीत त्यांच्याकडे तेवढे. अशा केसमध्ये वॉर कम्पॅरेटिव्हली लवकर थांबू शकेल, जी नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि अशा वेळेला डिफेन्स थीमसुद्धा फिजल आउट होईल, डिफेन्स थीमसुद्धा मागे पडेल. आणि अशा वेळेला हे जे स्टॉक्स करंटली काही कारणामुळे चर्चेमध्ये आलेले असतात, ही सुद्धा स्टॉक्स हळूहळू परत बॅक टू नॉर्मल येऊ शकतात. आणि आपण कधी बाय करतो? मॅक्सिमम चर्चा असताना हायेस्ट प्राईसवर एंट्री होऊ शकते आणि मग गडबड होऊ शकते. सो डिफेन्स थीममध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल तर कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे का नाही एवढं नक्की बघा आणि मगच तुमचं इन्व्हेस्टमेंट डिसिजन घ्या. I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप व्हॅल्यू मिळालेली असेल. मी म्हणलं असं न चुकता पिंड कॉमेंट, डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की बघा, त्याच्यात काही जर चूक झालेली असेल, काही इम्पॉर्टंट लिंक्स असतील त्याही तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.